अकोले शहरातील नगरपंचायतच्या बाजारतळाच्या विरोधी धोरणाविरुद्ध गेली काही दिवसांपासून या व्यावसायिकांना बाजारतळावर बसण्यास नगरपंचायतनं विरोध केल्यानं संतप्त हातगाडीधारक, व्यापारी, शेतकरी, मच्छी विक्रेते यांनी आज अकोले शहरातून वाजत गाजत हातगाडा मोर्चा काढून नगरपंचायतीसमोर हातगाडा लावून आंदोलन केलं. यावेळी नगरपंचायतमध्ये घुसून घोषणाबाजी झाली. उपनगराध्यक्ष प्रकाश नाईकवाडी, नगरसेवक सचिन शेटे, सोनाली नाईकवाडी यांनी माकपचे नेते डॉक्टर अजित नवले आणि आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. या विषयावर आज चर्चा करून व्यापारी, शेतकरी, मच्छी विक्रेते या सर्वांचा विचार करून नगरपंचायतनं योग्य तो निर्णय घ्यावा, नाहीतर ऐन दिवाळीच्या सणामध्ये नगरपंचायत समोर आमरण उपोषण करू असा धडक इशारा डॉक्टर अजित नवले यांनी दिलाय.
शहरातील अत्यंत महत्त्वाची नगर परिषद असणाऱ्या अ, अकोले नगर परिषदेने अ, गरिबांच्या पोटावर पाय देण्याचा जणू चंगच बांधलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये भाजीपाला विक्रेत्यांच्या पोटावर पाय देऊन तिथे कुलूप ठोकण्यात आलं. त्याचा परिणाम म्हणून अ, हातगाड्यावाले, छोटे छोटे व्यवसाय करणारे जे काही पथधारक आहेत अ, त्यांच्या पोटावर पण पाय देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याची तीव्र भावना लोकांमध्ये आज उमटली. शेकडो लोक आपले सगळे साधनं घेऊन, गाड्या घेऊन इथे नगर परिषदेवर मोर्चाच्या निमित्ताने आलेले आहेत आणि इथल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असणाऱ्या अ, नगर परिषदेकडे, नगराध्यक्षांकडे हे मागणी करतायत की तुम्ही आम्हाला आमच्या पोटावर पाय देण्यासाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं नाही. आमची व्यवस्था करण्याशिवाय तुम्ही जर आमच्या पोटावर पाय देत असाल तर तुमची नगर परिषद आमच्या कोणत्याही कामाची नाही. अशा नगर परिषदेला कुलपं ठोकले पाहिजेत, अशाच प्रकारच्या भावना लोकांच्या आहेत. त्यांनी आमच्याबरोबर चर्चा करावी अशी आमची मागणी आहे, आमची व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे. ते जर ते करणार नसतील तर त्यांच्या नगर परिषदेला कुलूप ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा स्पष्ट इशारा या ठिकाणचे पदधारक आणि या ठिकाणचे कष्टकरी नगर परिषदेला देत आहेत.
अ, तहसीलमध्ये मीटिंग झाली, नगराध्यक्ष आणि यांची मीटिंग झाली. त्यांनी असं सांगितलंय का तो बाजार तर आमच्या नगरपंचायतच्या मालकीचा आहे, आम्ही ठरवू कुणाला बसून द्यायचं, कुणाला नाही बसून द्यायचं.
अ, खरं तर नगर परिषद ही काही कोणाच्या व्यक्तिगत मा- बा- बापाच्या मालकीची नाही आहे. नगर परिषद या ठिकाणच्या जनतेची आहे. नगर परिषद आमची सगळ्यांची आहे. नगर परिषद इथल्या कष्टकऱ्यांची आहे आणि म्हणून नगर परिषदेनं इथल्या कष्टकऱ्यांच्या, इथल्या जनतेच्या पोटावर पाय देण्याचा अधिकार निवडून आले म्हणजे त्यांना कोणी दिलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची जी ही मस्ती आहे त्या मस्तीतून अशा प्रकारचे वक्तव्य त्यांचे येत आहेत. ते इथली जनता जुमानणार नाही. इथली जनता क्रांतिकारक आहे, लढा करणारी जनता आहे. लोक कोणी हवेत असतील तर त्यांनी जमिनीवर यावं, गरिबांच्या बरोबर चर्चा करावी आणि मग वाद मिटवावा. एकतर्फीपणाने दादागिरी या तालुक्यातील जनता सहन करणार नाही, हे नम्रपणाने मला इथे सांगितलं पाहिजे.
तर दुसरीकडे राष्ट्रीय छावा संघटना अकोले शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकरी, व्यापारी यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत अकोले तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.
परिषद मुर्दाबाद.